पहिल्या दहा समसंख्येची सरासरी किती पहा, दहा समसंख्या आणि त्याही कोणत्या, पहिल्यापासून, स्टार्टिंगपासून, तर त्याचं उत्तर येतं अकरा. तुम्हाला जर असं विचारलं पहिल्या वीस समसंख्येची सरासरी किती, वीस समसंख्या ची सरासरी किती, तर पहिल्या वीस समसंख्येची सरासरी येणार एकवीस. म्हणजे जेवढ्या समसंख्या आहेत त्यामध्ये प्लस एक करायचं. समजा प्रश्न असा आला, पहिल्या चाळीस समसंख्येची सरासरी, तर पहिल्या चाळीस समसंख्येची सरासरी असेल एक्केचाळीस. याप्रमाणे अगदी सेकंदामध्ये.